नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. रक्षाबंधनची भेट म्हणून हा हप्ता दिला जाणार आहे. आता हा हप्ता कधी जमा होणार आहे या संदर्भातील तारीख आता निश्चित करण्यात आली आहे. सरकारने याबाबत अधिकृत माहिती दिलेली आहे. चला, ही माहिती काय आहे आणि हप्ता कधी जमा होणार आहे ते पाहूया. लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी या संदर्भातील संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितलं आहे की लाडक्या बहिणींना रक्षाबंधनची भेट म्हणून हा हप्ता दिला जाणार आहे. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा सन्मान निधी म्हणजेच पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहेत. रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला म्हणजे नऊ ऑगस्टला हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे असं स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. म्हणजे नऊ ऑगस्ट ही तारीख लक्षात ठेवा. नऊ ऑगस्टला रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा सन्मान निधी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये ही सन्मान निधीची रक्कम थेट हा लाभ डीबीटीद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल असेही सांगण्यात आलं आहे. रक्षाबंधनला ही खास भेट तुम्हाला मिळणार आहे. हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट आहे. सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.